हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की रविवारला आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर त्याविषयीची माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, गुरुपौर्णिमा हा सण आषाढ पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जात असतो. तर यावर्षी गुरुपौर्णिमा ही 21 जुलैला आलेली आहे. तर गुरूंची सेवा करण्याचा अत्यंत अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं, कारण की या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता आणि प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक म्हणजे महर्षी वेदव्यास होते. तर गुरु म्हणजेच एक ईश्वराचे एक सगुण रूप मानले जाते आणि या मायेच्या सागरातून शिष्याला आणि भक्ताला नकळत बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना भक्ती करून घेणारे आणि आपल्याला कठीण समयी अतिशय जवळीने तसेच निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त जीवन करणारे हे देखील गुरुच असतात. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीने कार्यरत असतात आणि त्यामुळेच गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ज्या ज्या काही छोट्या मोठ्या सेवा उपाय करतो तर याचा इतर दिवसाच्या तुलनेत 1000 पटीने आपल्याला शुभ फळ प्राप्त करून देत असतात. तर बघा, धार्मिक मान्यतेनुसार जर आपण या दिवशी व्रत केलं किंवा सेवा पूजा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्या आयुष्यातील जी काही संकटे, दुःख, अडचणी, अडथळे आहे अशा काही समस्या आता प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये असतातच, समस्या दूर होऊन जातात. तर गुरुपौर्णिमा ही तिथी गुरूंना समर्पित मानल्या जाते. तर म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा सेवा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व दिले जातं आणि गुरुपौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला देखील समर्पित असते. तर या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण जर असे काही उपाय केले तर ते अतिशय फलदायी ठरत असतात. तर म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे.
तर हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं हे होणारच आहे, पण कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती देखील पूर्ण होईल असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर घरामध्ये आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रत्येक महिलांनी आवर्जून हा उपाय करावा. उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर हिंदू धर्मामध्ये अनेक झाडांना अतिशय खूप महत्त्व आहे, जसं की वड, पिंपळ, बेलपत्र, शमीपत्र, केळीचं झाड, आवळ्याचं झाड आणि औदुंबराचं झाड ही आणि ह्या असे जी काही झाडं आहेत ती ही झाडं अत्यंत शुभ मानली जातात आणि या झाडामध्ये साक्षात देवी देवता वास देखील करत असतात. आणि त्याचबरोबर या आंब्याच्या झाडालाही खूप खास असं विशेष महत्त्व असल्यामुळे आंब्याच्या पानाला डहाळ्याला पूजेमध्ये अतिशय शुभ मानल्या जातं आणि आपण या पानांचा पूजेमध्ये वापर करत असतो, कारण सर्व फळामध्ये सर्वश्रेष्ठ हे आंब्याचं फळ मानलं जातं आणि तसंही आंब्याच्या फळाला राजा देखील म्हटलं जातं. आणि आंब्याचं लाकूड हे हवन सामुग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणत असतं आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आणते. आणि आंब्याचे झाड हे मंगळाचे कारक आहे, तसेच आंब्याचं झाड हे मेष राशीचे कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानाचा प्रत्येक शुभ कार्यामध्ये वापर केला जात असतो आणि आंब्याच्या पानाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. तर म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून देवाची पूजा सेवा करून घ्यायची, देवांना धूपदीप लावून घ्यायचा, देवांची आरती करायची आहे. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णुदेव, माता लक्ष्मी, वेदव्यास आणि आपल्या स्वामी महाराजांची विधिवत पूजा करून झाल्यावरती त्यांना हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा तसेच पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. आपण स्वतःही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यांच्या आवडीचा नैवेद्य आपल्याला घरामध्ये बनवून स्वतः अर्पण करायचं आहे. आणि या दिवशी गुरु चालीसा पठण आवर्जून करायचं आहे. ही संपूर्ण सेवा करून झाल्यावरती आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 9, 11, 21 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ती आंब्याची पानं आपल्याला कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली घ्यायची नाहीत. आंब्याला अशी आंब्याच्या पानाला देठ असलेली आपल्याला पानं घ्यायची आहे. ती पाने घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून काढायची आहेत, पुसून घ्यायची आहेत. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानाला आपल्याला हळदीचा टीका लावून घ्यायचा आहे. तर हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत बनतो आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या नष्ट होऊन जातात. तर आषाढी एकादशी नंतर भगवान श्री हरी विष्णुदेव हे 4 महिन्यासाठी झोपी जातात. त्याला चातुर्मास असंही म्हटलं जातं आणि संपूर्ण विश्वाचा कारभार हा भगवान शिवशंकर म्हणजेच आपले भोले बाबा महादेव स्वतः सांभाळत असतात. तर आंब्याच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलं होतं की जी व्यक्ती आंब्याच्या पानापासून काही सेवा किंवा उपाय करेल त्यांच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. त्यानंतर या 11 पानांचं तोरण आपल्याला तयार करायचं आहे. तर सर्वात अगोदर आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तो स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचा आहे आणि दरवाजावरती आपल्याला या दिवशी थोडंसं गंगाजल किंवा हळद, गंगाजल किंवा गुलाबजल टाकून हळदीमध्ये आपल्याला हळदीने आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे त्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक रिकामा सोडायचं नाही, स्वस्तिकमध्ये 4 डॉट द्यायचे, साईडला 2-2 लाईन ओढायच्या, खाली ओम काढायचा. त्यानंतर आपल्या कुलदेवीचं एक प्रतीक म्हणून आपल्याला एक टीका द्यायचा आहे दरवाजावरतीच ओमच्या खाली, कारण आपल्या दरवाजामधूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यासाठी आपल्याला आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तो सुशोभित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे आणि हे आंब्याचं तोरण आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे त्या दरवाजावरती लावून घ्यायचं आहे. कारण असंही म्हटलं जातं की आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. तर प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्याबरोबर केवळ सकारात्मक ऊर्जाच घरामध्ये प्रवेश करत असते. त्याचबरोबर आंबा हे हनुमान रायांचं अतिशय प्रिय फळ आहे असंही म्हटलं जातं. तसेच ज्या घरामध्ये आंब्यापासून कोणत्याही सेवा उपाय केल्या जात असतात त्या घरावरती विशेष करून हनुमान रायाची कृपा आशीर्वाद राहतो आणि कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव त्या घरामध्ये पडत नाही आणि त्या घरामध्ये कोणत्याही नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश देखील होत नाही. आणि खास करून ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि माता लक्ष्मी स्थिर स्वरूपामध्ये अखंड वास करते. त्यामुळे आपल्याला हे आपल्या मुख्य मेन दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण आवर्जून लावायचं आहे. उपाय अतिशय साधा सोपा आहे, परंतु तुम्ही जेव्हा मनापासून श्रद्धा ठेवून उपाय करसाल तर तुम्हाला उपायाचं फळ हे निश्चितच मिळेल असा माझा तरी स्वतःचा अनुभव आहे. कृपया सेवा करा, स्वामी सेवेकरी घडवत चला आणि उद्या काही ना काही आपल्या गुरूंची सेवा आवर्जून करा. तुम्ही ज्या कोणत्या देवांना गुरु मानत असाल त्यांची थोडी तरी सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.